तुम्ही जशास तसं नव्हे तर जशास दुप्पट उत्तर दिलंय, राज ठाकरेंची महाराष्ट्र सैनिकांच्या पाठीवर कौतुकाची थाप. राज ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्यामुळे आक्रमक झालेल्या महाराष्ट्र सैनिकांनी शनिवारी ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर नारळ भिरकावले, तसेच उद्धव ठाकरे यांच्या गाडीवर शेणफेक केली. मनसेच्या या राड्यानंतर महाराष्ट्रातील राजकारण प्रचंड तापलंय. आता मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये राज ठाकरे यांनी महाराष्ट्र सैनिकांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे. तुम्ही जशास तसं नव्हे तर जशा दुप्पट उत्तर दिलंय, मात्र आता सुमारांच्या नादी लागू नका असं सांगत राज ठाकरे यांनी आपल्या बाजूने या वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय. काल ठाण्यात उद्धव ठाकरे यांच्या वाहन ताफ्यासमोर माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी जी निदर्शनं केली ती संतापातून आलेली प्रतिक्रिया होती. माझ्या नवनिर्माण यात्रेच्या दरम्यान जी काही विघ्न उभी राहिल्याने प्रयत्न धाराशिवपासून सुरू झाले. धाराशिवमध्ये निदर्शनाला आलेले दाखवायला मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या नावाखाली घोषणा देत होते, पण पुढे लक्षात आलं की त्यांचा या आंदोलनाशी काहीच संबंध नव्हता. ते तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे गटाशी संबंधित होते. आणि या सगळ्या गोष्टी सोशल मीडियातून उघड्या पडल्या आहेत. बीडमध्ये तर उघडपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांनी निदर्शनाच्या नावाखाली फार्स केला आणि त्यावर कुठेही निषेधाचा सूर लवकर न उमटल्यामुळे माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी जे केलं ते केलं. या संपूर्ण काळात महाराष्ट्र सैनिक ज्या पद्धतीने सावध राहिला तसं त्याने यापुढे देखील सावध राहावं. Bureau report, SBN Marathi, Mumbai.